नमस्कार, मी अनय पंकज जाधव. मी आता दुसरी शिकतो. आज मी तुम्हाला रामदास स्वामींनी लिहिलेल्या 19व्या मनाच्या श्लोकाचा अर्थ सांगणार आहे. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. इथे रामदास स्वामी मनाला म्हणतात की हे मना, कधी सत्य सांडू नको. इथे रामदास स्वामींनी सांडणे या शब्दाचा वापर का केला असेल बरं? कारण जर माझ्याकडून दूध सांडलं तर ते मी भरून पिऊ शकतो का? नाही ना. म्हणजे सांडणे ही अशी अवस्था आहे की जी आपण मिळवू शकत नाही. रामदास स्वामी म्हणतात, एकदा का सत्य सांडले की ते मिळवून विश्वास संपादन करणे कठीण आहे व ते सत्य लपवण्यासाठी हे मना, कधीही मिथ्य बोलू नको. मिथ्य म्हणजेच खोटं बोलू नको. कितीही कठीण परिस्थिती आली तरी जे खरं आहे तेच बोल, जे खोटं आहे ते बोलू नको.